नमस्कार मंडळी, PM किसानचा सोळा हप्ता कधी मिळणार? केंद्र सरकार प्रत्येकी दोन हजार रुपयाच्या तीन समान हप्त्यामध्ये हा निधी वितरित करते. आत्तापर्यंत केंद्र सरकारने पंधरा हप्ते जारी केले. आता सोळा हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारीच्या शेवटच्या किंवा मार्चच्या पहिल्या हप्त्यात सोळा हप्ता जारी होऊ शकतो. मात्र याची अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. महत्त्वाचा अपडेट पुढंच आहे. PM किसान योजनेचा निधी वाढण्याचा कोणत्याही प्रस्ताव नाही, असे केंद्रीय कृषी मंत्री यांनी स्पष्ट शब्दात लोकसभेमध्ये विधान केलेले आहे. अनेक लाभार्थी PM किसान योजनेच्या रक्कम वाढण्याची अपेक्षा करत होते. शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार PM किसानची रक्कम दरवर्षी सहा हजार रुपयावरून आठ हजार रुपये किंवा त्याहून अधिक केलीच पाहिजे. मात्र PM किसानची रक्कम वाढण्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. ती अशी आहे की यामध्ये कोणताही केंद्राने मंगळवारी संसदेत सांगितले की PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारा आर्थिक लाभ हा आठ हजार रुपये किंवा बारा हजार रुपये प्रतिवर्ष को वर्ष करण्याचा कोणताही प्रस्ताव आलेला नाही आहे आणि तो होणारही नाही आहे. म्हणजे आता इथं तुमची आशा मावळलेली. या योजनेअंतर्गत महिला शेतकऱ्यांसाठी रक्कम वाढण्याचा कोणत्याही प्रस्ताव विचाराधीन नसल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी संसदेत दिलेली आहे. हे होतं आजचं महत्त्वाचं अपडेट. कृषी मंत्री म्हणाले की सरकार PM किसान योजनेची रक्कम आठ हजार रुपये किंवा बारा हजार रुपये प्रतिवर्ष करण्याचा विचार करतात. कृषी मंत्री अर्जुन मुंडा म्हणाले की सरकार PM किसानची रक्कम आठ हजार रुपये किंवा बारा हजार रुपये प्रतिवर्ष करण्याचा विचार करत आहे का, या विचारण्यात आला होता. त्याला उत्तर देताना कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी सांगितले की असा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही आहे. सरकारनं आतापर्यंत अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना पंधरा हप्त्यामध्ये दोन पॉईंट एक्क्याऐंशी लाख कोटी रुपयाची अधिक रक्कम दिली. PM किसान ही जगातील सर्वात direct benefit transfer D B T योजना आहे. शेतकरी केंद्रित केंद्रातील डिजिटल पायाभूत सुविधांनी हे सुनिश्चित केले आहे की या योजनेने या योजनेचे लाभ माध्य मध्यस्थांच्या सहभागाशिवाय देशभरातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जातील. गरीब शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी सरकार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. या योजनेद्वारे दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयेप्रमाणे तीन हप्त्यांमध्ये समान वाटप होते. ही होती महत्त्वाची आजचं अपडेट. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.